नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर व्ही डी मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. ते सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आणि सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवले जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, कृष्णा आणि कोयना यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? तर कृष्णा आणि कोयना या दोन नद्यांचा संगम कराड जिल्हा सातारा या ठिकाणी दोन नद्यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, गोदावरी नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी? गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली एकूण लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, सहाशे अडुसष्ट किमी एवढे गोदावरी या नदीची महाराष्ट्रामधली एकूण ती लांबी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, वेळवंडी नदीवरचं भाटघर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा भाटघर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? विद्यार्थी मित्रांनो, भाटघर हे धरण पुणे जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, जायकवाडी धरणाच्या जलाशयाला खालीलपैकी काय म्हणतात? जायकवाडी या धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, जायकवाडी धरणाच्या जलाशयाला नाथसागर जलाशय असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहे? बघा तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, तोरणमाळचे पठार हे नंदुरबार जिल्ह्यामधले प्रमुख पठार आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, खापरखेडा औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये? खापरखेडा औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा खापरखेडा, कोराडी, उमरेड हे सर्व विद्युत बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, नागपूर या जिल्ह्यामधले औष्णिक विद्युत प्रकल्प आहेत.
पुढचा प्रश्न बघा, भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती आहे? भारताची पहिली अणुभट्टी सन एकोणीसशे छप्पन पासून कार्यरत झाली होती. तर भारताची पहिली अणुभट्टी पुढीलपैकी कोणती आहे? तर अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी आहे. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, ऊन बघा वन कुसवडे हा महाराष्ट्रामधला पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो? बघा वन कुसवडे हा महाराष्ट्रामधला पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा वन कुसवडे हा प्रकल्प सातारा या जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण पवन ऊर्जा प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न बघा, तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? बघा तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय जळगाव या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणती मृदा ही प्रामुख्याने आढळते? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न. जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारची मृदा प्रामुख्याने आढळते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, जांभी ही मृदा जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये प्रामुख्याने आढळणारी. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरा बघा, श्री विघ्नेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा श्री विघ्नेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा श्री विघ्नेश्वर बघा ओझर जिल्हा पुणे या ठिकाणी श्री विघ्नेश्वर हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर आहे. पुढचा प्रश्न बघा, पन्हाळा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? पन्हाळा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये? पन्हाळा तर पन्हाळा हे थंड हवेचं ठिकाण कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, वज्रेश्वरी गणेशपुरी अकलोली हे गरम गरम पाण्याचे झरे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा वज्रेश्वरी गणेशपुरी अकलोली ही सर्व गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, ही सर्व गरम पाण्याचे झरे ठाणे या जिल्ह्यामध्ये आहेत. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या ठिकाणी आहे. तर या विद्यापीठाची स्थापना ही सन एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षी या विद्यापीठाची स्थापना ही झाली होती. पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, सन एकोणीसशे अडुसष्ट मध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांची स्थापना ही झालेली आहे. पुढचा प्रश्न, घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी? घारापुरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, घारापुरी लेणी रायगड या जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत.
बघा पुढचा प्रश्न बघा, प्रिन्स ऑफ वेल्स हे म्युझियम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? प्रिन्स ऑफ वेल्स हे म्युझियम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी प्रिन्स ऑफ वेल्स हे ठिकाण आहे, म्युझियम आहे. पुढचा प्रश्न बघा, मोसंबी या फळासाठी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध? मोसंबी या फळासाठी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? बघा मोसंबी या फळासाठी श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर या बघा श्रीरामपूर हे ठिकाण मोसंबी या फळासाठी खूप जास्त ते प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न बघा, नांदूर मधमेश्वर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा नांदूर मधमेश्वर हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा नाशिक या जिल्ह्यामध्ये नांदूर मधमेश्वर हे अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न बघा, संत तुकडोजी महाराज यांची समाधी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा संत तुकडोजी महाराज यांची समाधी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार मोझरी जिल्हा अमरावती या ठिकाणी संत तुकडोजी महाराज यांची ती समाधी आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये एकूण रेल्वे विभागापैकी महाराष्ट्रामध्ये एकूण रेल्वेचे एकूण किती विभाग आहेत? तर महाराष्ट्रामध्ये रेल्वेचे एकूण दोन विभाग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी? राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? बघा राजगुरू जिल्हा पुणे या ठिकाणी राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, नागपूर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. पुढचा प्रश्न बघा, पवनार आश्रम पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो? बघा पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यामधला तो आश्रम आहे पवनार? तर वर्धा या ठिकाणी पवनार हा आश्रम आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामधलं पहिलं पुस्तकाचं गाव. बघा महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पुस्तकाचं गाव पुढीलपैकी कोणतं गाव आहे? तर भिल्लार हे महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं पुस्तकाचं गाव आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा पुढीलपैकी कोणता? सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा गडचिरोली हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा आहे. पुढचा प्रश्न बघा, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान. बघा जिम कॉर्बेट हे राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? जिम कॉर्बेट तर उत्तराखंड या राज्यामध्ये जिम कॉर्बेट हे राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न बघा, चिल्का हे भारतामधलं प्रमुख सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा चिल्का, विद्यार्थी मित्रांनो चिल्का हे भारतामधलं एक खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, ते ओरिसा या राज्यामध्ये. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, खजुराहो लेणी कोणत्या राज्यामधल्या लेणी? बघा खजुराहो लेणी कोणत्या राज्यामधल्या त्या लेणी आहेत? तर मध्य प्रदेश या राज्यामधल्या त्या लेणी आहेत.
बघा पुढचा प्रश्न बघा, भरतनाट्यम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित? भरतनाट्यम हे शास्त्रीय नृत्य पुढीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित? भरतनाट्यम तर तामिळनाडू राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी कोणत्या? महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा महात्मा गांधी महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव राजघाट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा पोंगल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? बघा पोंगल हा सण विद्यार्थी मित्रांनो पोंगल हा सण प्रामुख्याने तामिळनाडू या राज्यामध्ये पोंगल हा सण प्रामुख्याने साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा, विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? विजयस्तंभ चित्तोडगड हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विजयस्तंभ चित्तोडगड तर राजस्थान राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, गरबा आणि दांडिया हे लोकनृत्य कोणत्या राज्याचे? दांडिया आणि गरबा हे पुढीलपैकी कोणत्या राज्याचे लोकनृत्य? दांडिया तर दांडिया म्हटलं गुजरात राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, अरबी समुद्राची राणी असे खालीलपैकी कशाला म्हणतात? अरबी समुद्राची राणी असे पुढीलपैकी कशाला म्हणतात? अरबी समुद्राची राणी परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे बघा. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा कोचीन केरळ, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हैदराबाद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बंगालचे दुःखाश्रू असे पुढीलपैकी कशाला म्हणतात? बंगालचे दुःखाश्रू असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. बंगालचे दुःखाश्रू असे दामोदर या नदीला म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बिहारचे दुःखाश्रू असे कोसी नदीला म्हणतात आणि बंगालचे दुःखाश्रू असे दामोदर या नदीला म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, हल्दिया हे भारतामधलं प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये? बघा हल्दिया हे भारतामधलं प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये? हल्दिया तर हल्दिया हे प्रमुख बंदर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये बघा. पुढचा प्रश्न बघा, वेंबनाड हे खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या राज्यामध्ये? वेंबनाड बघा विद्यार्थी मित्रांनो, वेंबनाड हे खाऱ्या पाण्याचं सरोवर केरळ या राज्यामध्ये बघा. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा सातपुडा पर्वत रांगेमधलं सर्वोच्च शिखर पुढीलपैकी कोणतं? बघा सातपुडा या पर्वत रांगेमध्ये सर्वोच्च शिखर पुढीलपैकी कोणतं आहे? तर धूपगड हे शिखर सातपुडा या पर्वत रांगेमधलं सर्वोच्च शिखर आहे. बघा प्रश्न क्रमांक फोर्टी वन बघा, उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? प्रश्न क्रमांक एक्केचाळीस बघा, उत्तर पूर्व रेल्वेचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? उत्तर पूर्व रेल्वे तर गोरखपूर या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी उत्तर राहील.
पुढचा प्रश्न बघा, देशामधली पहिली तागगिरणी रिसरा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली? बघा, देशामधली पहिली तागगिरणी रिसरा पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली होती? बघा विद्यार्थी, देशामधली पहिली तागगिरणी ही कलकत्त्याजवळ म्हणजेच पश्चिम बंगाल या राज्यामध्ये देशामधली पहिली तागगिरणी ही सुरू झाली होती. पुढचा प्रश्न बघा, नौदलामधलं सर्वोच्च पद पुढीलपैकी कोणतं असते? नौदलामधलं सर्वोच्च पद पुढीलपैकी कोणते पद असते? बघा, नौदलामधलं सर्वोच्च पद कोणते असते? तर ॲडमिरल हे नौदलामधलं सर्वोच्च पद असते. पुढचा प्रश्न बघा, कावरत्ती खालीलपैकी कोणत्या संघराज्य प्रदेशाची राजधानी? कावरत्ती खालीलपैकी कोणत्या संघराज्य प्रदेशाची राजधानी? कावरत्ती तर लक्षद्वीप या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भारताचे मध्यवर्ती बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भारताचे मध्यवर्ती ठिकाण आहे? बघा, नागपूर हे ठिकाण भारताचं मध्यवर्ती ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मधुबनी हा चित्रकला प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध? मधुबनी हा चित्रकला प्रस प्रकार पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? तर बिहार राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वाराणसी हे तीर्थक्षेत्र कोणत्या राज्यामध्ये? वाराणसी हे तीर्थक्षेत्र पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? वाराणसी. बघा विद्यार्थी मित्रांनो, वाराणसी हे तीर्थक्षेत्र उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये? बघा सुंदरबन, तर बघा सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान पश्चिम बंगाल राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, मिनी बघा मिनी पुढीलपैकी कोणत्या राज्याची प्रमुख भाषा आहे? बघा मिनी कोणत्या राज्याची प्रमुख भाषा आहे? मिनी. बघा विद्यार्थी मित्रांनो, मिनी ही अरुणाचल प्रदेश या राज्याची ती प्रमुख भाषा आहे. बघा प्रश्न क्रमांक पन्नास बघा, भारतामधले लू हे वारे पुढीलपैकी कोणत्या ऋतूमध्ये वाहतात? बघा भारतामधले प्रसिद्ध लू हे वारे पुढीलपैकी कोणत्या ऋतूमध्ये वाहतात? लू तर लू हे उत्तर भारतामध्ये उन्हाळ्यामध्ये वाहणारे ते वारे आहेत. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, भारतामध्ये प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या शहरामध्ये? रॉक गार्डन कोणत्या शहरामध्ये? रॉक गार्डन तर रॉक गार्डन हे चंदीगड या शहरामध्ये रॉक गार्डन आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, बॅरन ज्वालामुखी पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बॅरन हा ज्वालामुखीचा प्रदेश कोणत्या ठिकाणी आहे? बघा अंदमान आणि निकोबार या ठिकाणी बॅरन हा ज्वालामुखीचा प्रदेश आहे. बघा भारताचे बिस्मार्क असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? भारताचे बिस्मार्क.
तर सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे बिस्मार्क असे म्हणतात. बघा प्रश्न क्रमांक चोपन्न बघा, सार्क या संघटनेची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा सार्क या संघटनेची स्थापना बघा विद्यार्थी मित्रांनो सार्क या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सार्क या संघटनेची स्थापना सन एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी सार्क या संघटनेची स्थापना झालेली आहे. तर सार्क या संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं. बघा सार्क या संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न, एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सर्व पेपर नोट्स तुम्हाला सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ दिल्या जातील.